आमच्या कोकण भागात ना अशी गरम गरम भातावर अशी गरम गरम कुळथाची पिठी घेऊन खायला इतकं आवडतं सगळ्यांना आणि हा तिथला खूप सुंदर असा आवडीचा प्रकार आहे. त्यासोबत मी इथे आंब्याचं लोणचं which is must आणि कैरीचा छुंदा सुद्धा आज ट्राय करणार आहे. Hello friends, welcome to Prajaktaz kitchen. लहानपणी खाल्लेला कुठलाही पदार्थ मग तो अगदी सोपा का ना असेना, पण आपल्या इतका आठवणीतला असतो, ठेवणीतला म्हणतात ना अगदी तसा. आणि माझा ठेवणीतला पदार्थ आहे कोकणची कुळथाची पिठी. येस फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत बेसन टाईप दिसणारी परंतु पूर्णतः वेगळी टेस्ट असणारी, त्याचसोबत वेगळे जीवनसत्व अशी हेल्दी कुळथाची पिठी. आणि ती पिठी गरम गरम भातासोबत आणि आंब्याच्या लोणच्यासोबत खाण्यात जे स्वर्ग सुख असतं ते तुम्हाला नाही कळणार जोपर्यंत तुम्ही ही रेसिपी ट्राय नाही करणार. ओके फ्रेंड्स, आपण सुरू करूया ऑथेंटिक अशी कुळथाची पिठी. तर हे आहे बेसनसारखं दिसणारं कुळथाचं पीठ, जे की तुम्हाला रेडीमेड मिळतं. आजकाल ऑनलाईन सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, सो तुम्ही नक्की मागवा आणि ट्राय करा. आता आपण फोडणीसाठी सगळ्यात आधी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे, पण फोडणी द्यायची कसली, तर हा आहे ठेचलेला लसूण. ठेचलेला लसूण, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा इत्यादी गोष्टींची आपण फोडणी देणार आहोत. तर सर्वप्रथम आपण काय करूया की तापलेल्या तेलामध्ये आधी हिंग घालूया, साधारण पाव चमचा हिंग. आता बघा हिंग चांगलाच आपला तडतडू दे. तेल गरम होतं त्याच्यामुळे हिंगाचा तडका छान असा बसलेला आहे. आता ह्या हिंगाच्या गुठळ्या राहता कामा नयेत, ह्याचे आपण प्रिकॉशन घ्यायचं. हिंग तडतडल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोहरी. जशी आपण हिंगाची फोडणी दिली आहे ना, अगदी तशीच आपण मोहरी सुद्धा त्याच्यामध्ये घालूया. मोहरी खूप छान लागते कुळथाच्या पिठीमध्ये, सो तुम्ही त्याचा जरूर वापर करा. आता ह्याला आपण चांगलं भाजून घेऊया, म्हणून मी थोडंसं परतवून घेते. याच सोबत लगेचच आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये कढीपत्ता. कढीपत्ताही छानसा तडतडू दे. त्यानंतर आपण घालणार आहोत लसूण. वाव, जसा लसूण आपण टाकतो ना एक छान असा स्मेल येतो. ग्रेट. आता आपण कांदा आणि कोथिंबीर एकत्र घालूया, कारण मला कच्ची कोथिंबीर आवडत नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जरूर वरून घाला कच्ची कोथिंबीर. डन.
आता हे खूप छान आपण परतवून घेऊया एकत्र. हे एवढेच साहित्य आहे बरं का, म्हणजे फोडणीसाठीचं, आणि खूप फास्ट अशी होणारी ही कुळथाची पिठी आहे. आता मी काय करते, तेल सगळ्या बाजूला लागलेलं आहे कांद्याला, त्याच्यामुळे गॅस बारीक करते आणि याला झाकून ठेवते, म्हणजे कमीत कमी तेलामध्ये तो शिजून जाईल. आता आपण प्रोसेस जी स्टार्ट करणार आहोत ती खूप महत्त्वाची आहे, ती आहे कुळथाची पिठी. आता ह्या पिठीमध्ये मी हे चिंच गुळाचं पाणी ॲड करते. आपल्या दोन दोन ते तीन चिंचा मी पाण्यात भिजवून ठेवलेल्या, भिजल्यानंतर त्याला कुस्करल्या आणि त्यामध्ये गूळ घातला. चिंच गुळामुळे या कढीला एक आंबट गोड अशी छान चव येते. त्यानंतर मी ह्याच्यामध्येच आधी ॲड करते आहे आपला रेग्युलर लाल तिखट, त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि इथे मी ॲड करते आहे अर्धा चमचा एक चमचा मालवणी मसाला. मालवणी मसाला हा ऑनलाईन ऑर्डर केला तरी मिळून जातो आजकाल. समजा तुम्हाला नाही मिळाला तर तुम्ही या जागी गरम मसाल्याचाही वापर करू शकता. आणि चवीनुसार मीठ. सगळ्या गोष्टी आपण फोडणीलाही थोड्याशा घालू, म्हणजे त्यामुळे छान असा कलर येईल, पण ह्याही गोष्टी मी इथे ॲड केलेल्या आहेत. आता हळूहळू काय करायचं, पाणी टाकायचं आणि याला घोटवून घ्यायचं. जसं की आपण इतर पिठांना, इडलीच्या पिठाला किंवा इतर कुठल्याही पिठाला घोटवतो त्या पद्धतीने. तुम्हाला जर हाताने जास्त सोपं वाटत असेल तर हाताने करा, जेणेकरून ह्या अशा गुठळ्या ज्या आहेत त्या पटकन निघून जातील आणि आपलं एक सॉफ्ट असं छान मिश्रण तयार होईल. ह्याच्यामध्ये एकही गुठळी नाही ह्याचा अंदाज आला की मग निश्चितपणे आपल्या पिठीचं सारण जे आपण म्हणतो पिठी टाकण्यासाठीचं, हे रेडी झालेलं आहे. आता इकडे बघूया, मस्त झिरोवर ठेवल्यामुळे अर्थात कांद्याला काहीही प्रॉब्लेम होणार नाही आणि हा छान असा शिजून सुद्धा जातो. आता आपल्याला फोडणीला छान कलर आणि टेस्ट यावी म्हणून मी परत एकदा ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकते आणि अर्थात मालवणी मसाला नसल्यास गरम मसाला. इथे लागणाऱ्या कांद्याला जेवढं मीठ लागेल तेवढं मी चवीनुसार टाकते. डन. छानसं परतवून घेऊया. कांदा मस्त शिजलेला आहे हे मला दिसतच आहे, म्हणजे इथे तो ट्रान्सपरंट झाला आहे, सो I can understand. तुम्हाला इथे जर डाऊट येत असेल कांदा शिजलाय की नाही, तर तुम्ही एक काम करा, थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकू शकता.
थोडंसं पाणी टाकल्यामुळे काय होतं, जर बारीक सारीक कांदा कुठेतरी कच्चा राहिलेला असेल ना तर तोही मस्तपैकी शिजून जाईल आणि ह्या पातळ पिठासोबत हे सगळं मुरायला सुद्धा खूप छान हेल्प होईल. आता आपण काय करूया, गॅस वाढवूया. गॅस वाढवून मी छानपैकी कांद्याला शिजवून घेते. फोडणी छान बसली ना कुळथाच्या पिठीची की ही पिठी अप्रतिम लागते. बघा, अशा छान अशा शिजलेल्या कांद्यामध्ये आता आपण ही पिठी टाकूया. परत एकदा मी हलवून घेते याला, कारण ही पटकन गुठळ्या पकडते. डन. थोडंसं पाणी याच्यामध्ये लगेच आपण टाकलं, हलवून घेऊया सुंदर प्रकारे. याला आता झिरो आचेवर आपण होऊ देऊया. एक ते दोन उकळ्या आल्या की आपली पिठी रेडी. हे बघा फ्रेंड्स, हार्डली एक उकळीमध्येच हिला किती बेसनसारखी कन्सिस्टन्सी येते. त्याच्यामुळे ह्या कुळथाची पिठी व्हायला अजिबात वेळ लागत नाही. आता मी गॅस पूर्णतः झिरोवर ठेवलेला आहे आणि मी आता सर्व करते.